त्याला देवना नदीच्या किनारी अ, सापडले होते. त्या अनुषंगाने खेड पोलिसांनी आम्ही त- तात्काळ त्याचा तपास सुरू सुरू केला. ग- घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी आणखी काही अ, जनावरांची शिंगे आम्हाला त्या ठिकाणी आढळून आली आणि त्यामुळे अ, याचा अ, <clears throat> गांभीर्याने आम्ही तपास अ, घेऊन अ, या प्रकरणात चार टीम पोलिसांच्या तयार करून अ, तपास सुरू केला होता आणि वेगाने तपास करून मिळालेल्या माहितीच्या आधारे आम्ही अ, आज एक तीन आरोपी, महत्त्वाचे आरोपी अ, पकडलेले आहेत. त्यापैकी एका आरोपीकडं अ, गाईचं मांस जे, सॉरी, जनावरांचं जे काय मांस आहे ते आपल्याला अ, या ठिकाणी मिळून आलेलं आहे आणि त्याचप्रमाणे एक जिवंत बैल एका ठिकाणी बांधून ठेवला होता, अ, तो देखील आपण या ठिकाणी ताप अ, ताब्यात घेतलेला आहे आणि अ, तपास सुरू केलेला आहे, पुढील तपास सुरू केलेला आहे. या.